नमस्कार मित्रांनो, नवीन एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या घरातील आई, बहीण किंवा इतर कोणी नातेवाईक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर फॉर्म भरणार असतील तर ही महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाची व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. कारण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी शासनाने काही नियम ठरवून दिलेले आहेत आणि तुम्ही जर या नियमांचे पालन करत असाल तरच तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. तर हे कोणते नियम आहेत या संबंधीची संपूर्ण माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑफलाईन किंवा ऑनलाईन फॉर्म भरताना आपल्याला त्यासोबत एक हमीपत्र जोडायचे आहे आणि ह्याच हमीपत्रामध्ये जे 8 नियम आहेत ते दिलेले आहेत. तर त्या नियमांचे तुम्ही जर पालन करत असाल तरच तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. तर या हमीपत्रामध्ये काय नियम दिलेले आहेत ते आता आपण जाणून घेऊया. या हमीपत्रामध्ये जे काही नियम दिलेले आहेत त्याचे जर तुम्ही पालन करत असाल तर त्याच्यावरती टिक करायचे आहे. मी घोषित करते की अशी टिक करा. पहिला नियम आहे, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नाही. म्हणजेच एका कुटुंबामध्ये 4 किंवा 6 लोक असतील, या सर्वांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जर कमी असेल तरच तुम्ही या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकता. दुसरा नियम आहे, माझ्या कुटुंबातील कोणताही सदस्य आयकरदाता नाही, म्हणजेच इन्कम टॅक्स भरत नाही. याचाच अर्थ असा आहे की तुमच्या घरातील कुठलाही व्यक्ती हा इन्कम टॅक्स भरणारा नसावा. तिसरा नियम आहे, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून कर्मचारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कुठलीही व्यक्ती सरकारी सेवेत कामाला असेल किंवा तिला पेन्शन मिळत असेल तर या योजनेचा लाभ घेता येणार नाही. चौथा नियम आहे, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 1500 रुपयांपेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. मंडळी, याचाच अर्थ असा आहे की शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, जसे की श्रावणबाल योजना, निराधार योजना, अशा वेगवेगळ्या प्रकारचा जर योजनांचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. पाचवा नियम आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही. सहावा नियम आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. आणि सातवा नियम आहे, माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. आणि आठवा आणि महत्त्वाचा नियम आहे, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाहीत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करत असताना या नियमांचे पालन करणे गरजेचे आहे आणि तुम्ही जर या नियमांचे पालन करत असाल तरच तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, सरकारी आणि कृषी योजना, महाराष्ट्र शासनाने सादर केलेले शासन निर्णय, त्याचबरोबर वैयक्तिक आर्थिक नियोजन, इन्शुरन्स आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण माहिती आम्ही या चॅनलवरती देत असतो.
तुम्हाला या संबंधीचे सर्व अपडेट जर मोबाईलवरती मोफत पाहिजे असतील तर आताच आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. या दोन्हींची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग भेटू महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.